आपण बघतोय अगदी लालबागच्या राजाची विसर्जनाची ही अंतिम टप्प्यात असणारी तयारी आणि हा जो तराफा आहे तो आता समुद्रामध्ये पोहोचतोय. तर अगदी काही क्षणांपूर्वी लालबागच्या राजाची आरती सुद्धा पार पडलेली आहे आणि यानंतर आता ही शान कुणाची लालबागच्या राजाची अशा पद्धतीची गाणी सुद्धा या ठिकाणी वाजताना आपण पाहतो आहोत. काही जणांनी बाप्पाच्या बाप्पाचं हे अंतिम दर्शन घेत असताना आता ठेका सुद्धा धरलेला आहे. विसर्जनाची ही शेवटच्या टप्प्यातली काही दृश्य आपण पाहतो आहोत. खरं तर कार्यकर्त्यांमधली धाकधूक सुद्धा गेल्या काही तासांपासून वाढलेली होती. या नव्या तराफ्यावरती लालबागच्या राजाला विराजमान करण्यासाठी तासन तास प्रयत्न केले जात होते आणि अखेर दुपारच्या सुमारास त्याला तराफ्यावरती ठेवण्यात यश आलं. पुन्हा एकदा भरती येण्याची वाट पाहिली गेली आणि अखेर आता lalbaugcha raja हा आपला निरोप घेताना आपण पाहतो आहोत. ganpati bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशाच पद्धतीचं घोषणाबाजी या ठिकाणी होते आहे. अशाच पद्धतीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि ड्रोन कॅमेराच्या सहाय्याने टिपलेली अशी काही विहंगम अशी दृश्य सुद्धा आपण पाहतो आहोत. मोठ्या प्रमाणावरती बाप्पाला निरोप देण्यासाठी असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या, पोलिसांच्या, coast guard च्या बोटी सुद्धा आसपास तैनात आहेत. मोठ्या संख्येने प्रशासनाने सुद्धा तयारी केलेली होती, शिस्त राखलेली होती आणि नागरिकांना सुद्धा इथल्या भक्तांना सुद्धा काहीसं थोपवून धरलेलं होतं. आता lalbaugcha raja अगदी काही वेळामध्ये राजाचं विसर्जन होईल. दोन हजार पंचवीस हे ब्याण्णव वर्ष होतं लालबागच्या राजाच्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं. गेले दहा दिवस बाप्पाची आराधना केल्याच्या नंतर आता राजा निरोप घेतो आहे. अगदी अंतिम टप्प्यामधली ही विसर्जनाची काही दृश्य आपण बघतोय. आमचे प्रतिनिधी akshay bhatkar आहेत आपल्यासोबत, आपल्याला अपडेट्स देतात. अक्षय.
खूप तास लागलेले आहेत, मात्र हा जो क्षण आहे तो अनुभवायला प्रत्येक जण उत्सुक होता, प्रत्येक मुंबईकर उत्सुक होता आणि आता आपल्या लाडक्या बाप्पाला आणि या लालबागच्या राजाला निरोप द्यायची ही वेळ आलेली आहे. कोणाच्या डोळ्यात अश्रू आहेत, कोणाच्या डोळ्यात आनंद आहे, कोण डोळे भरून शेवटचं या राजाला पाहतोय, कारण पुढच्या वर्षी पुन्हा बाप्पा येणार आहे, पण पुढच्या वर्षी ज्यावेळी बाप्पा येईल त्यावेळी तो अठरा दिवस उशिरा येणार आहे.
हम्म
त्यामुळे या वर्षीच्या नंतर पुढच्या वर्षी आपल्याला जरा जास्त बाप्पाची वाट बघावी लागणार आहे.
हम्म हम्म
आणि त्यातल्या त्यात ज्यावेळी लालबागच्या राजाचं असतं विसर्जन असतं आणि त्या विसर्जनाच्या वेळी हे खरंच या विसर्जनाला डोळे भरून पाहता यावं यासाठी देखील अनेक लोक येतात.
हम्म
तोच क्षण जो आहे तो आता आपण बघतोय. सध्या तरी अरबी समुद्राला भरती आलेली आहे आणि त्या भरती आल्याच्यामुळे हा जो तराफा आहे हा हळूहळू पुढे सरकतो आहे आणि याच तराफ्यावरून आता लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाणार आहे. हा जो तराफा आहे हा खास बनवण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हायड्रोलिकचा हा तराफा आहे आणि त्या तराफ्यावरून लालबागच्या राजाचं विसर्जन हे केलं जाणार आहे. दोन वेळा lalbaugcha raja जो आहे तो पाण्यामध्ये थोडासा खाली करून वरती हायड्रोलिक उचलला जाईल आणि त्यानंतर राजाची मूर्ती जी आहे ती समुद्रामध्ये विलीन होईल. मात्र त्याच्या आधी त्या राजाचं दर्शन घ्यावं यासाठी Girgaon Chowpatty वर कालच्या इतकीच गर्दी आज देखील होती आहे आणि ही जी गर्दी आहे ती गर्दी सामावता येत नाही आहे. एका बाजूला जनसागर आहे तर दुसऱ्या बाजूला खरंच महासागर आहे आणि या हे दोन्ही सागर जे आहेत ते एकमेकांना मिसळून गेलेले आहेत. इतकी गर्दी सध्या या Girgaon Chowpatty वर झालेली आहे. ज्यावेळी सकाळी ही बातमी आली की लालबागच्या राजाचं विसर्जन जे आहे ते ओहोटी आणि भरतीच्या वेळा चुकल्यामुळे रखडलं गेलेलं आहे, त्याच वेळी हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झाली होती आणि अनेक लोक जी आहेत कालपासून या लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये सामील झालेली होती, त्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सामील झालेली होती. ती अनेक लोक ही कालपासून त्या तराफ्यावर लालबागच्या राजाच्या या सोबत आहेत आणि आता हा तो क्षण आहे त्या क्षणी लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाणार आहे. त्यामुळे ही सगळी माणसं जी आहेत ती नक्कीच थकलेली आहेत. त्या सगळ्या भक्तांचं जी ऊर्जा आहे ऊर्जाच मुळात त्या लालबागच्या राजा, त्यामुळे ती या मूर्तीला बघून लालबागच्या राजाकडे बघून ती पुन्हा ऊर्जा प्राप्त करून हे सगळेजण दुपारनंतर पुन्हा कामाला लागले आणि ज्यावेळी पूर्णतः समुद्राचं पाणी मागे गेलं त्यावेळी पुन्हा एकदा लालबागच्या राजाची मूर्ती आहे ती हलवण्यात आली आणि ती या तराफ्यावर यशस्वीरित्या बसवण्यात आली. आता हा नवीन तराफा असल्यामुळे थोडासा अंदाज चुकला असेल, मात्र थोडा उशीर झाला असेल, मात्र या तराफ्यावर संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास चढवल्याच्या नंतर पुन्हा एकदा वाट बघितली, कारण की तराफा या मूर्तीमुळे त्यावर असलेल्या सगळ्या त्या भक्तांमुळे थोडासा जड झालेला होता. अखेर भरती सुरू झाली, पाणी आतमध्ये शिरायला लागलं आणि जसं पाणी आलं तसं पुन्हा एकदा हा तराफा जो आहे तो पाण्यावर तरंगायला लागला आणि ज्या क्षणी हा तराफा तरंगायला लागला तसं त्या क्षणी बोटीच्या साह्याने हा तराफा जो आहे तो हळूहळू हळूहळू आता आतमध्ये समुद्रामध्ये खोल नेण्यात येतो आहे आणि दरवर्षीप्रमाणे या lalbaugcha राजाच्या विसर्जनाच्या वेळी हजारो नागरिक किंवा हजारो भक्त हे उपस्थित आहेत. केवळ लालबागच्या राजाचे भक्तच नाही आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या मंडळाचे कार्यकर्ते नाही आहेत, तर तर मुंबईकर देखील मोठ्या प्रमाणात आता उपस्थित आहेत. कोळी बांधव काही प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तिकडे गणेश गल्ली मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण की हा राजाचं जे विसर्जन रखडलं गेलं होतं ते त्याचं दुःख जे आहे ते प्रत्येकाच्या मनात होतं आणि ते दुःख जे आहे ते मनात ठेवून आता हे सगळे जण एकत्र आले, मुंबईकर एकत्र आले, राजाच्या विसर्जनासाठी एकत्र आले. सगळे बाजूला ठेवून हे सगळे सगळे भक्त जे आहेत आता एकत्र आलेले आहेत आणि आता राजाचं दर्शन, राजाचं विसर्जन आहे ते होत आहे. गेल्या अकरा दिवसांपासून राजाच्या दर्शनासाठी त्याच्या एका एक त्याची झलक मिळावी, मुखदर्शन व्हावं यासाठी मुंबईकर अनेक तास ते लाईनमध्ये उभा होता. केवळ मुंबईकरच नाही, संपूर्ण देशातून अनेक भक्त जे आहेत ते या राजाच्या दर्शनासाठी आलेले होते. मग कोणी नंबरच्या लाईनमध्ये होतं, तर कोणी या मुखदर्शनाच्या लाईनमध्ये होतं, कोणी पायाच्या लाईनमध्ये होतं. मात्र हळूहळू ही लाईन पुढे सरकत गेली आणि प्रत्येकाला दर्शन मिळालं. आणि त्यानंतर ज्यावेळी विसर्जनाची वेळ आली त्यावेळी राजाचं या विसर्जनाच्या वेळी देखील राजाचं वैशिष्ट्य आहे की हा राजा सरळ मार्गाने या समुद्राकडे येत नाही, तर तो थोडासा वेगळ्या मार्गाने जातो, मोठ्या मार्गाने जातो आणि भक्तांना दर्शन देत देत हा राजा पुढे पुढे सरकत असतो. त्यामुळे आता देखील आपण पाहिलं तर राजाच्या दर्शनाला किंवा विसर्जनाला जो उशीर होतो तो याचमुळे होतो की हा राजा जो मार्ग आहे तो तर गणेश गणपती मंडळ जी आहे ती ज्या मार्गाने जातात त्या मार्गाने राजा जात नाही, तर थोडासा बक्की अड्डा असेल किंवा भायखळा स्टेशन असेल किंवा दोन टाकी असेल, अशा वेगवेगळ्या मार्गाने ओपेरा हाऊस सोडून मग तो गिरगावच्या चौपाटीच्या दिशेने मार्गस्थ होतो आणि मग तो गिरगावच्या चौपाटीच्या इथे पोहोचतो. त्यामुळे हे सगळं होण्यासाठी त्याला अनेक तास लागतात. दरवर्षी पहाटे हा राजा जो आहे तो पोचलेला असतो आणि यावर्षी देखील पहाटे राजा पोचला, पण त्याला पोचायला थोडासा उशीर झाला आणि जी भरती ओहोटीची जी वेळ आहे ती कुठे ना कुठे मिस झाली आणि त्याच्यामुळेच आज राजाचं दर्शन, राजाचं विसर्जन जे आहे ते रखडलं गेलं. मात्र आता जे दर्शन, आता जे विसर्जन आहे ते हळूहळू सुरू झालेलं आहे. तराफावर राजाला विराजमान करण्यात आलं, राजाच्या तराफावर चढवल्याच्या नंतर आरती होती आणि आरती झाल्याच्या नंतर.